Devendra Fadnavis सरकारचा ऐतिहासिक निर्णय, दहा हजाराहून अधिक जणांना सरकारी नोकरी. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी वर्षानुवर्षे रखडलेल्या अनुकंपा तत्वावरील नियुक्तींची प्रकरणे तातडीने मार्गी लावून आणि एम पी एस सीने शिफारस केलेली लिपिक टंकलेखक श्रेणीतील अशा एकूण दहा हजार तीनशे नऊ उमेदवारांची एकाच दिवशी राज्य सरकारच्या सेवेत नियुक्ती करून मेगा सरकारी नोकर भरती करून घेतली आहे. अनुकंपा तत्वावरील पाच हजार एकशे सत्त्याऐंशी उमेदवार तर महाराष्ट्र एम पी एस सी भरतीमार्फत निवड झालेल्या पाच हजार एकशे बावीस लिपिकांना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत प्रातिनिधिक स्वरूपात नियुक्तीपत्र देण्यात आली. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर फक्त दोन वर्षात दीड लाख रिक्त पदांपैकी ऐंशी हजारपेक्षा अधिक पदांवर नियुक्त्या झाल्या आहेत. शिक्षण क्षेत्रात देखील राज्य सरकारने मोठी झेप घेतली आहे. राज्यातील शाळांमध्ये आठ हजार दोनशे चौसष्ट शिक्षकांच्या नियुक्त्यांना मंजुरी देण्यात आली. त्याशिवाय पाच हजार बारा सहाय्यक प्राध्यापक, सातशे अठ्ठ्याऐंशी विद्यापीठीय शिक्षक आणि दोन हजार दोनशे बेचाळीस शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नियुक्त्यांनाही मान्यता मिळाली. या निर्णयामुळे शिक्षण संस्थांची गुणवत्ता वाढेल, सोबतच ग्रामीण भागातील शिक्षणाला नवी ऊर्जा मिळेल. एवढंच नाही तर राज्यभरातील हजारो युवकांचं स्वप्न असतं खाकी वर्दी परिधान करण्याचं. ते स्वप्न आता प्रत्यक्षात उतरलं आहे. पंधरा हजार पोलीस कॉन्स्टेबल भरती आणि दोन हजार कारागृह विभागातील पदं भरण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यापूर्वी दोन हजार चोवीसमध्येच सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांसाठी भरती प्रक्रिया पूर्ण झाली होती. या मोठ्या प्रमाणावर झालेल्या भरतीमुळे महाराष्ट्र प्रशासनात नवचैतन्य निर्माण झाले. या यशामागे जबाबदारी तितकीच मोठी आहे. एका दिवसात दहा हजार युवांना सरकारी नोकरी देणं हा फक्त विक्रम नाही, तर नव्या महाराष्ट्राच्या घडणीत सहभागी होण्याची संधी आहे. महायुती सरकारने भरतीचं रूपांतर बदलात केले आणि या बदलाचे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिणाम येत्या काळात नक्कीच जाणवतील. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.